नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महायुतीचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातले उमेदवार सिद्धार्थ दादा आपल्याबरोबर आहेत. सिद्धार्थ दादा नमस्कार. विरोधकांकडनं अशी आरोप होतोय तुमच्यावर की आमदार असूनही आमदार हे नगरसेवकाची कामं करतात, अजून त्या नगरसेवकच्या मोडमधनं ते आमदारकीच्या मोडमध्ये आलेले नाहीत. तर हा आरोप आहे, काय म्हणताय तुम्ही?
मला वाटतं हा आरोप नाही, माझी स्तुती आहे. मुळामध्ये गेल्या अडीच तीन वर्षापासून कॉर्पोरेशन अस्तित्वात नाही आहे. मी परवाच माझ्या म्हणजे वारंवार माझ्या जे काही अधिवेशनात मी मुद्दे घेतलेत त्यासाठी मी राष्ट्रपतींकडनं मला पुरस्कार मिळाला आहे.
बरोबर.
कित्येक मुद्दे आपण सोडवलेत. हे शिवाजीनगर हिंजवडी मेट्रो असेल, युनिव्हर्सिटीचा फ्लायओव्हर असेल, ओल्ड मुंबई पुणा हायवे असेल, आता हे काही कॉर्पोरेशनची ते कामं नाही आहेत. पण तरीही विरोधक असं म्हणतात की मी मूलभूत सोयीसुविधांवरती खूप खर्च केला आहे.
बर
म्हणजे खडकीमध्ये मी ड्रेनेजसाठी फंड दिला आहे, मी गोखलेनगरमध्ये ड्रेनेजसाठी फंड दिला आहे, मी वॉटरबॉडीमध्ये ड्रेनेज फंड दिला. ही कॉर्पोरेशनची कामं आहेत. मला नवल वाटतं की मी उलटं, मला फार आनंद आहे की मी वाड्या वस्त्यांमध्ये काम करून मूलभूत सुविधा सोडवणारा आमदार म्हणून ओळखला जातोय, ह्याच्यात मला अभिमान आहे. त्यामुळे मला वाटतं असं असं वाटतं की उलट विरोधकांनी जेवढं जे हे जास्त बोलतील तेवढं <clears throat> मला म्हणजे मला उलट असं वाटतं की बाबा हेच तर करण्यासाठी आपण आलोय.
बरोबर.
समजा गोरगरीब माणसाला समजा आपण अवेलेबल नसलो, त्याचे काम आपण करू नाही शकलो, त्याच्या वेदना नाही सोडू शकलो, तर मग लोकप्रतिनिधी होण्याचा अर्थ काय? आणि उलटा माझा सवाल विरोधकांना हे पडतो की हे तुम्ही का नाही करत, तुम्ही कुठे होता एवढे दिवस? त्यामुळं ह्या ह्या ह्याला मला एवढंच सांगायचं आहे की मी सर्वसामान्य वाड्या वस्तीमध्ये काम करणारा आमदार म्हणून ओळखला गेलो, हा सगळ्या माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
Thank you.